वंचित बहुजन आघाडीचे नेते व प्रबुद्ध भारताचे जिल्हा प्रतिनिधी सुनील सोनसळे यांनी आपल्या समर्थकांसह काल नांदेड येथे रिपब्लिकन सेनेत जाहीर पक्ष प्रवेश केलाय. नांदेडच्या शासकीय विश्रामगृहात रिपब्लिकन सेनेच्या वतीने आयोजित पक्ष प्रवेश सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक राजू सोनसळे होते, तर रिपब्लिकन सेनेचे मराठवाडा प्रदेश सचिव माधवदादा जमदाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी प्रतीक मोरे, प्रशांत गोडबोले यांच्यासह रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नांदेडतील नागरिकांना या पक्षप्रवेशच्या माध्यमातून मी सांगत आहे की मराठवाड्यामध्ये, नांदेडमध्ये सातत्याने मतदाराचा व नागरिकांची हेळसांड झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये या महायुतीच्या लोकांना भरभरून लोकांनी मतदान दिलेलं आहे आणि त्या मतदानाचा उपयोग घेऊन ते सत्तेत गेलेले आहेत, पण मराठवाड्यावर अन्याय केलेला आहे महायुती सरकारने. आणि जसं सांगायचं झालं तर नांदेड हा जिल्हा खूप ऐतिहासिक जिल्हा आहे. या ठिकाणी 9चे 9 आमदार हे महायुतीचे आहेत, पण साधे मंत्रिपदसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले नाही. आम्ही या पक्षाच्या माध्यमातून फुलेशाहू आंबेडकरी चळवळीचं राजकारण करत असताना जो मतदार आहे तो निवडून आल्याच्या नंतर जे नगरसेवक आहेत आणि जे जिल्हा परिषदचे सदस्य आहेत त्यांना एक सक्षम नेतृत्व द्यायचं की उपयोगापुरतं नाही. म्हणजे अशोक चव्हाणसारख्या व्यक्तींना पक्षात घेतलं, मंत्रिपद नाही, लोकांनी त्यांचे भाजपचे आमदार निवडून दिले, चिखलीकर दोनदा निवडून आलेले आहेत, हेमंत पाटील 2-3 वेळेसचे आमदार आहेत, पण उपयोग झालेला आहे सगळ्या लोकांचा. पण रिपब्लिकन सेनेमध्ये काम करत असताना येणाऱ्या काळामध्ये अनेक मुद्दे घेऊन आम्ही जाणार आहोत आणि रिपब्लिकन सेना सत्तेत कसं जाईल यासाठी आपण योगदान देणार आहोत.
सर्वप्रथम फुले आंबेडकरवादी सामाजिक राजकीय चळवळीमध्ये गेल्या 30 वर्षापासून काम करणारे आमचे सहकारी असलेले सन्मित्र सुनील भाऊ सोनसळे यांचं <clears throat> Republican सेना परिवारामध्ये नांदेड जिल्हाध्यक्ष या नात्याने मी स्वागत करतो. या ठिकाणी पक्षाचे ज्येष्ठ नेते जे पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे प्रभारीसुद्धा आहेत माधवदादा जमदाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सुनील भाऊ सोनसळे यांनी त्यांच्या समर्थकांसह या ठिकाणी नांदेड शासकीय विश्रामगृह येथे प्रवेश घेतलेला आहे. येणाऱ्या ज्या काही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, ज्याच्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, तर सुनील सोनसळे हे प्रभावी नेते आहेत, त्यांचा जनसंपर्क आहे आणि सार्वजनिक जीवनात काम करत असताना आपला जो प्रश्न होता की कार्यकर्ता एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये का जात असतो, तर सुनील सोनसळेंनी गेल्या 30 वर्षामध्ये आंबेडकरवादी राजकीय पक्ष सोडून त्यांनी कोणत्याही पक्षात काम केलेलं नाही. वंचित बहुजन आघाडीमध्ये गेल्या 6 वर्षापासून ते काम करत होते. त्या ठिकाणी त्यांनी पक्षवाढीसाठी मोठं योगदान दिलेलं होतं. त्याचबरोबर प्रबुद्ध भारत हे जे काही मुखपत्र आहेत वंचित बहुजन आघाडीचं, त्याचे ते जिल्हा प्रतिनिधी होते. पण कार्यकर्त्यांना मोकळा श्वास घेण्यासाठी जी संधी असावी लागते, त्याचबरोबर काम करत असताना काम करताना जी मोकळीक द्यावी लागते, ती जर असेल तर कार्यकर्ता तिथं काम करत असतो. अन्यथा जमलेल्या लोकांवर येऊन भाषण करणारे जे लोक आहेत, ज्यांचा कोणताही जनाधार नाही, तर अशा लोकांसोबत काम करत असताना जमिनीवरचा कार्यकर्ता त्या ठिकाणी काम करू शकत नाही, त्याची घुसमट होते. त्याच्यामुळं ज्या ठिकाणी फुले आंबेडकरवाद या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राजकीयदृष्ट्या बळकट करण्यासाठी संधी मिळेल अशा ठिकाणी कार्यकर्ता शोधत असतो. या ठिकाणी सुनील भाऊसुद्धा त्या शोधामध्ये होते आणि माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांशी बोलून आणि माधवदादा जमदाडे जे आमचे पक्षाचे प्रभारी आहेत यांना संवाद करून माझ्याशी त्यांनी संवाद केला. त्यांनी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशानं या ठिकाणी जे आहे ते प्रवेश घेतलेला आहे. त्याचं पुनश्च मी या ठिकाणी आमच्या रिपब्लिकन परिवारामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये मी त्यांचं स्वागत करतो.